बातमीपत्र सविस्तर पाहूया. आगामी मुंबई मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गटाची रणनीती आखली गेली आहे. ठाकरे गटाचा 9 जूनला मेळावा होणार आहे. मुलुंडच्या कालिदास सभागृहामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. आदित्य ठाकरे पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील, मार्गदर्शन करणार आहेत. लढा आपल्या मुंबईचा अशी ठाकरे गटाची टॅगलाईन असेल. मुंबई महापालिका निवडणुका आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात लढण्याची रणनीती आता ठाकरे गटानं आखलेली आहे. 9 जून नंतर मुंबईमध्ये ठिकठिकाणी विविध प्रश्नांवरती ठाकरे गट आंदोलन करेल. मुंबई महानगरपालिकेसाठी प्रचाराचा प्रमुख मुद्दा हा धारावी पुनर्विकास प्रकल्प असणार आहे आणि अनेक मुद्दे जे सध्या मुंबईमध्ये आहेत ते मुद्दे घेऊन पालिका निवडणुकीमध्ये ठाकरे गट हा ताकदीनं उतरणार आहे. धारावी पुनर्विकास करताना मुंबईतील अनेक ठिकाणाच्या जागा अदानी समूहाला राज्य सरकारच्या वतीनं दिल्या असल्याचा आरोप देखील ठाकरे गटाचा आहे आणि त्याच मुद्द्याला धरून ठाकरे गट आक्रमक होणार आहे. यामध्ये मुलुंड, कुर्ला, मालाड आणि इतर ठिकाणांचा देखील समावेश आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. पंकज दळवी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पंकज, येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी आता ठाकरे गट रणनीती आखते आहे, त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये पालिका निवडणूक ठाकरे गट लढवणार आहे आणि त्याच अनुषंगाने सध्या ठाकरे गटाचा मेळावा होणार आहे. सविस्तर.
ठाकरे गटाचा मेळावा होतोय, त्याच्यामध्ये त्यांची जी प्रचाराची आणि निवडणुकीची दिशा जी आहे ती स्पष्ट होते. एकंदरीतच मुंबईतल्या पुनर्विकास प्रकल्पाची प्रकल्प रखडलेले प्रकल्प, तिकडे अदानी सारख्या विकासकाला दिली गेलेली जागा हा त्यांच्या अजेंडावरचा प्रमुख विषय असणार आहे. व त्याच्यामध्ये त्यांचा धारावी हा एक प्रमुख मुद्दा असेल. त्याच्यानंतर मोतीलाल नगर गोरेगावचा अदानी प्रकल्प अदानीला दिला जातो तो एक प्रकल्प असेल. अनेक रखडलेले प्रकल्प असले सगळे टार्गेटवरती असतील. 9 तारखेला मुलुंडच्या कालिदास नाट्यगृह आहे तिकडे हा मेळावा होतो. अर्थात मुंबई महानगरपालिका जर का लढायची असेल, जिंकायची असेल तर मुंबईतल्या मूळ लोकांचा प्रश्न जो आहे तो घ्यावा लागेल, हे शिवसेनेच्या Uddhav Thackeray गटाच्या लक्षात आलं आणि त्याच्यामुळे अदानी मुंबईतले पुनर्विकास प्रकल्प जे आहेत ते टार्गेट केले जात आहेत. त्याच्यामध्ये धारावी असतो, पण धारावी एक खूप मोठी वोट बँक आहे. धारावीमध्ये मोठ्या संख्येने मतदार आहेत आणि त्याचे परिणाम मुंबईवर होऊ शकतात, कारण एक परसेप्शन क्रिएट केलं जाऊ शकतं, एक नरेटिव्ह क्रिएट केला जाऊ शकतो की मुंबईतल्या जमिनी मराठी माणूस, मुंबईची मूळ माणसं जी आहेत त्यांना स्थलांतरित केले जात आहे, त्यांच्या मूळ जागेपासून दुसरीकडे जागा दिली जाते, हा एक नरेटिव्ह सेट केला जाऊ शकतो. आणि कुठेतरी मुंबईकरांच्या मनाला हात घालण्याचा किंवा भावनेला हात घालून मूळ विषय जो आहे मुंबईकरांचा तो पुढे करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे केला जातो.
अगदी पंकज, आपण पाहतोय आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात ही पालिका निवडणुका लढवण्याचा निर्धार हा ठाकरे गटाचा आहे. मात्र दुसरीकडे विरोधक देखील आदित्य ठाकरे यांना अडकवण्यासाठी त्यांच्या आधीची जी प्रकरणं आहेत, जसं आपण अधिवेशनामध्ये पाहिलेलं आहे, दिशा मृत्यू प्रकरण, सुशांत मृत्यू प्रकरण, ह्या सगळ्याबाबत आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका करून पुन्हा एकदा पालिका निवडणुकांसाठी भाजप आणि शिवसेना आणि ठाकरे गट या सगळ्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा खडाजंगी होण्याची शक्यता आहे का?
तर ह्या पालिकेमध्ये मुद्दे आणि गुद्दे हे दोन्ही दिसणार आहेत. मुद्दे हे लोकांचे असतील, मुद्दे हे राजकारणाचे असतील आणि मुद्दे जे आहेत ते 100% ज्याला आपण म्हणू शकतो राजकीय मुद्दे असतील, मग जुनी प्रकरणं असतील, चौकशा असतील, ही सगळी काढली जातील आणि कुठेतरी मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न केला जाईल. कारण ते जसं का बघितलं मुंबई महानगरपालिकेमध्ये महापालिकेचा वॉर्ड हा छोटा वॉर्ड असतो, तिथे भावनिक ज्या गोष्टी आहेत त्या लवकर लोकांपर्यंत कन्वे होऊ शकतात. छोट्या मतांच्या मताधिक्य असतं, निसटते विजय होतात. अगदी अगदी 100-150 मतांनी नगरसेवक अनेक ठिकाणी निवडून आलेला बघितलेला आहे. त्यामुळे शेवटी कुठल्या मानसिकतेने एक मानसिक किंवा भावनिक विचार घेऊन किंवा एक भावनिक थॉट घेऊन मतदार मतदान करतो, त्यामुळे त्याच्या मनावरती हे इम्प्रेशन टाकणं याचा प्रयत्न जो तो सर्व बाजूंनी केला जाईल. मग दिशा सालियन असेल किंवा मग वेगवेगळे विषय असतील, सुशांत सिंग राजपूत नॅरेटिव्ह किंवा हे जे मुद्दे आहेत ते काढण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा शिवसेनेकडनं सुद्धा भाजपचे भ्रष्टाचाराचे जे मंत्री घेत आहेत, नेते घेत आहेत, ते मुद्दे केला असू शकतो. अनेक मुद्दे जे आहेत ते भावनिक असतील, मग Uddhav Thackeray शिवसेनेच्या अजेंडावरती मुंबईचा.
अगदी अनेक दोन्ही पक्षांकडे देखील अनेक मुद्दे आहेत, त्यामुळे याच मुद्द्यांवरती येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पंकज, सोबतच राहा, अजून एका बातमीची तपशील आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.